नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Manoj Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. सध्या आपण तुळापूरचा इतिहास ही एक प्लेलिस्ट बनवत आहोत. त्याच्यामध्ये आपण तुळापूरची सगळी डिटेलमध्ये माहिती घेत आहोत. त्याच्या त्या प्लेलिस्टमधला आजचा हा आपला चौथा भाग आहे. याच्या आधी आपण तीन व्हिडिओ केले आहेत. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं की कशा पद्धतीने तुळापूरचं नाव तुळापूरच पडलं, त्याचं आधीचं नाव काय होतं, इथे रुद्रनाथ रुद्रनाथ महाराज म्हणून कोणते संत होते, हे सगळं आपण पहिल्या व्हिडिओमधनं जाणून घेतलं. दुसऱ्या व्हिडिओमधनं आपण पाहिलं की इथला जीर्णोद्धार झाल्यानंतर, विकास झाल्यानंतर, याचं नाव तुळापूर झाल्यानंतर याचा कसा नावलौकिक सगळीकडे पसरला, हे तीर्थस्थळ म्हणून कसं नावरूपाला आलं आणि कसं याचं क्षेत्र महात्म्य सर्वदूर पसरू लागलं. तिसऱ्या भागामध्ये आपण तुळापूरची पार्श्वभूमी, तुळापूरचा भौगोलिक प्रदेश, तुळापूरची सगळी व्यवस्था सगळी पाहिली की नक्की औरंगजेबाची छावणी कुठे असेल काय, हे सगळं आपण तिसऱ्या व्हिडिओमधनं पाहिलं. आता हे तीन व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला आधीची डिटेल माहिती झाल्यामुळे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय आपण सांगतो ते सगळं लक्षात येईल. तर आजच्या चौथ्या व्हिडिओमधनं आपण पाहणार आहोत की संभाजी महाराजांच्या हत्येसाठी औरंगजेबाने तुळापूरच का निवडलं, त्याच्यामागे अशी नक्की कोणती मुख्य कारणं आहेत ते आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. या व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी आपण संभाजी महाराजांचं दर्शन घेऊया आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग.
संभाजी महाराजांच्या दर्शनाला जात असताना मनामध्ये अनेक भावना दाटून येत होत्या. डोळ्यासमोर उभे राहत होते ते क्रूर कर्म्या नीच औरंगजेबाने केलेले चाळीस दिवसाचे अत्याचार. मनामध्ये प्रश्न येत होता, संभाजी महाराजांनी हे बलिदान फक्त भोसले कुळासाठी दिले का, स्वतःचे राज्य वाचवण्यासाठी दिले का? तर नाही, त्यांनी हे बलिदान संपूर्ण हिंदवी समाजासाठी दिले, हिंदू समाजासाठी दिले. त्यांचे हे बलिदान सूर्याहूनही अतिदाहक असे आहे. आपण समोर हा जो पुतळा पाहतो तो पुतळा पुण्याचे शिल्पकार जगताप यांनी बनवला आहे आणि सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी महाराष्ट्रभूषण आदरणीय बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण झाले आहे. आता आपण आपल्या व्हिडिओच्या मुख्य विषयाकडे वळूयात. पाहूयात संभाजी महाराजांच्या हत्येसाठी तुळापूरच का?
समाधीचं दर्शन घेऊन आपण आता आलो आहोत संगमावरती. हे संगम हे एक खूप मोठं कारण होतं संभाजी महाराजांना इथं आणण्यामागे, कारण आधीच्या व्हिडिओमधनं तुम्ही पाहिलं की आपण सांगितलं की कशा पद्धतीने हे तुळापूरचं नाव सगळीकडे पसरलं होतं आणि एक हे एक हिंदूंचं पवित्र ठिकाण, एक हिंदूंचं तीर्थस्थळ म्हणून नाव रूपाला आलेलं होतं. औरंगजेबाच्या मागे त्याच्या डोक्यामध्ये अशी कल्पना होती की त्याचा असा समज होता की जर संभाजी महाराज हे हिंदूंचे छत्रपती आहेत तर संभाजी महाराजांना एका अशा जागी नेऊन मारलं पाहिजे की जिथनं स्वराज्याची सुरुवात झाली. म्हणून तो पुणे भागात तर घेऊन जाऊ शकत नव्हता, कारण त्याचं कारण तुम्हाला पुढे लक्षात येईल की का तो पुण्याच्या जवळ घेऊन किंवा प्रत्यक्ष पुण्यात घेऊन नाही गेला, त्याने तुळापूरच निवडलं.
तर ह्या ठिकाणी आणून त्याने संभाजी महाराजांना मारण्याचा निर्णय घेतला, कारण हे आहे हिंदूंचं सर्वात पवित्र असलेलं तीर्थस्थळ. जसं काशीला महत्त्व आहे, जसं प्रयागराजला महत्त्व आहे, तसंच तीन नद्यांचा संगम असल्यामुळे या ठिकाणाला सुद्धा खूप महत्त्व आहे. दुसरं कारण आहे की या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आत्ता एप्रिलचा महिना सुरू आहे, पण दुथडी भरून पाणी आहे, भरपूर पाणी आहे. लष्कराच्या दृष्टीने किंवा एका राजाचं कर्तव्य आहे की तो फौजेचा विचार करतो, तेव्हा इतकी मोठी फौज जर पोसायची आहे तर इतक्या मोठ्या फौजेला हवं आहे पाणी. आणि उन्हाळ्याचे दिवस सुरू असताना संभाजी महाराजांची हत्या आपण आपल्याला माहिती आहे की फाल्गुन महिन्यामध्ये झाली, फाल्गुन अमावस्येला झाली. त्या दिवसामध्ये पाण्याचा फार मोठा प्रश्न असतो, उन्हाळ्याचे दिवस असतात, म्हणून औरंगजेबाने ही जागा निवडली, कारण ह्या बाजूला भरपूर पाणी आहे, ह्या बाजूला भीमा नदी वाहते, इकडे मागे त्यांचा संगम झाला आहे, इकडनं इंद्रायणी आले आणि भरपूर पाच साडेपाच लाखाची फौज पाणी पिऊ शकेल इतकं मुबलक पाणीसाठा ह्या भागामध्ये आहे. त्यानंतरनं ह्या ठिकाणचं असलेलं क्षेत्र महात्म्य, हे हिंदूंचं असलेलं पवित्र ठिकाण, ह्या कारणावरती कारणावरती औरंगजेबाने संभाजी महाराजांना इथं आणलं. कारण जर हिंदूंच्या राजाला मारायचं आहे, हिंदूंच्या छत्रपतीला मारायचं आहे, तर औरंगजेबासारख्या क्रूर आणि नीच कपटी धर्मी अत्यंत आंधळ्या धर्माभिमानी असणाऱ्या औरंगजेबाला ही जागा खूप त्याच्या दृष्टीने योग्य होती. कारण इथं आणून हिंदूंच्या राजाला मारल्याने ह्या क्षेत्राचं महत्त्व नक्की कमी होईल आणि त्याला जो जिहाद करायचा आहे, आत्ताची आपण घटना पाहतो की काश्मीर खोऱ्यामध्ये ज्या आपल्या हिंदू युवकांना मारलं गेलं त्यांना कुठली जात न विचारता फक्त धर्म विचारून मारलं गेलं. तेच कारण, तोच जिहाद जो आजही आपण पाहतो तोच त्यावेळेस औरंगजेबाच्या सुद्धा डोक्यात होता. त्याने संभाजी महाराजांना मारण्यासाठी हेच ठिकाण निवडण्यामागे कारण आहेत. त्या आधीच्या आपण व्हिडिओमधून सांगितलं की कसं हे तुळापूर तीर्थस्थळ म्हणून किंवा ह्याचं एक आध्यात्मिकदृष्ट्या हिंदू धर्माच्या दृष्ट्या किती महत्त्व आहे, हे एक कारण आणि मुबलक पाण्यासाठा असलेलं हे एक कारण, ही दोन मुख्य कारणं होती. आता जाणून घेऊयात पुढची कारणं ज्याच्यामधनं आपल्याला लक्षात येईल की औ औरंगजेबाने तुळापूरच का निवडलं. आता जाणून घेऊया पुढचं आणि मुख्य खूप महत्त्वाचं कारण. लष्करीदृष्ट्या जर तुम्ही पाहायला गेलात तर आपली युद्धनीती आहे गनिमी कावा. नेहमी आपल्या सैन्याने औरंगजेब असेल किंवा अनेक कुठले आदिलशाही किंवा निजामशाही यांच्या सैन्याला जर प्रतिकार केला असेल तर तो नेहमी केला आहे गनिमी काव्याच्या माध्यमातून. आणि गनिमी काव्याचं शास्त्र असं आहे की त्यासाठी अनेक मोठमोठे डोंगर, अनेक मोठमोठ्या झाडे झुडपी किंवा अडचणीचा प्रदेश जिथं आहे त्या ठिकाणी गनिमी कावा हा खूप प्रभावीपणे वापरता येतो.
म्हणून औरंगजेबाने ही जागा निवडली, कारण तुम्ही पाहिलं पाहिलं तर इथं लांब लांबपर्यंत तुम्हाला मोठमोठे डोंगर किंवा सह्याद्री किंवा गडकोट किंवा अशी घनदाट झाडी असं काही पाहायला मिळत नाही. लांब लांबपर्यंत तुमची नजर जाते की जिथे तुम्हाला सपाट भूप्रदेशच दिसतो. जरी तुम्ही इथं पाहिलं जे छोटे काही टेकड्या दिसतात ते सुद्धा डोंगर त्यांना आपण म्हणू शकत नाही, त्या फक्त टेकड्याच आहेत आणि त्यांचा या गनिमी काळामध्ये काही सुद्धा उपयोग होऊ शकत नाही. जर संभाजी महाराजांसारख्या एका मोठ्या कैद्याला औरंगजेबाला घेऊन यायचं आहे आणि त्या त्यांना जर जपून ठेवायचं आहे, त्या कैद्याचं रक्षण करायचं, तर औरंगजेबाच्या दृष्टीने पाहायला गेलं तर ही जागा अत्यंत फायद्याची आहे, कारण मराठ्यांचं मुख्य लढाईचं शास्त्र गनिमी कावा इथं वापरता येणं शक्य नाही. जरी आपल्या फौजेने आक्रमण केलं तर औरंगजेबाची फौज इतकी मोठी आहे आणि ती इतकी विस्तीर्ण पसरली आहे की त्या फौजेला खुल्या मैदानामध्ये आव्हान करणं, खुल्या मैदानामध्ये त्याच्यावरती आक्रमण करणं हे शक्य नाही आहे. म्हणून ही जागा लांब लांबपर्यंत असलेली सपाट जागा औरंगजेबाला औरंगजेबाने ही नक्की केली आणि संभाजी महाराजांना इथंच आणण्याचं ठरवलं. ह्याचं कारण आधीच्या इतिहासात सुद्धा आहे. आपण जर जाणून घेतलं तर शहाजहान ह्या औरंगजेबाच्या बापाने सुद्धा जेव्हा शहाजीराजांना शहाजीराजांनी निजामशाही स्वतःच्या ताब्यात घेऊन लढायला सुरुवात केली तेव्हा शहाजहानने स्वतः चाल करून तो द दख्खनीत आला आणि शहाजहानने निजामशाहीचा आदिलशाहीच्या मदतीने पाडाव केला. तेव्हा त्याने शहाजी राजांना जाणून बुजून ह्या सह्याद्रीच्या कुशीतनं लांब पाठवलं, कारण त्याला माहिती होतं की शहाजी राजे हे गनिमी काव्याचा चांगला वापर करू शकतात आणि पुन्हा एकदा स्वराज्य निर्मिती करू शकतात. म्हणून आधीच्या अनुभवावरनं शहाणं होत किंवा शा औरंगजेबाच्या मामासोबत सुद्धा असंच काहीतरी घडलं होतं की त्याने पुण्याचा प्रदेश निवडला, तिथं तो ठाण मांडून बसला लाल महालामध्ये. पण शिवाजी महाराजांनी अगदी काही तो तोडक्या सैनिकांनीशी त्याच्यावरती सर्जिकल स्ट्राईक आपण म्हणू शकतो ती करून औरंग शाहिस्ते खानाची बोटं तोडली. प्रयत्न शाहिस्ते खानाचा मारण्याचाच होता, पण तिथली दिवे विझवले गेले, अचानक सगळी गडबड झाली, त्यामध्ये शाहिस्ते खान वाचला, पण तो त्या दिवशी मारला गेलाच असता जर त्या दिवशी तसं घडलं नसतं तर. ही सगळी भीती औरंगजेबाला माहिती होती की जर तो पुण्याच्या भागामध्ये किंवा एखाद्या गडकोट किल्ल्याच्या जवळ किंवा सह्याद्रीच्या जवळ जाऊन जर थांबला असता आणि तिथं त्याने संभाजी महाराजांना नेऊन तिथं पकडून ठेवण्याचा प्रयत्न केला असता तर मराठ्यांमध्ये ही लढाईची युद्धनीती इतकी प्रगल्भ होती की त्यांनी सहज संभाजी महाराजांना सोडून नेऊन पुन्हा आपल्या स्वराज्यामध्ये आणला असतं किंवा औरंगजेबाचा नक्कीच तिथं जाऊन काहीतरी घातपात केला असता. हे होऊ नये म्हणून अत्यंत धूर्त, कपटी, नीच अशा औरंगजेबाने ही जागा निवडली. हे एक प्रमुख कारण आहे की संभाजी महाराजांना मारण्यासाठी औरंगजेबाने तुळापूरलाच का आणलं.
पाहिलं कशा पद्धतीने औरंगजेब हा एकदम बारकाईने विचार करणारा धूर्त राजकारणी होता. त्याच्या धूर्त राजकारणाचं उदाहरण अनेक लोक देतात. त्यातलं एक खूप महत्त्वाचं उदाहरण मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण्यासाठी सांगतो की जेव्हा त्याच्या मोठ्या भावाचा दारा शिकोहचा त्याने खून करून घेतला आणि त्याचं शिर कलम करून तो त्याला त्याच्या सैनिकांनी सादर केलं, त्याला दाखवलं, तेव्हा त्या औरंगजेबाने त्या सैनिकांवरती सुद्धा जे त्याच्या अगदी जवळचे होते त्यांच्यावर सुद्धा विश्वास ठेवला नाही. त्याने दारा शिकोहचा जो किमोश त्याच्याकडे होता तो किमोश त्या शिराला, त्या मुंडक्याला घालून बघितला आणि त्याला जेव्हा जेव्हा खात्री पडली की हा हेच खरं दारा शिकोहचं मुंडकं आहे, तेव्हाच त्यांनी ते मुंडकं पुढे त्याच्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पाठवून दिलं. म्हणजे इतका बारकाईने विचार करणारा असा हा औरंगजेब होता. हे उदाहरण सांगण्यामागचं कारण हे तेच आहे. हे तीन मुख्य कारणं इतकी महत्त्वाची आहेत की औरंगजेबाने इतका बारकाईने विचार केलाय. हा धर्मांध राजकारणी, हा क्रूर कर्मी नीच औरंगजेब इतका पाताळ यंत्री होता की त्याने जाणून बुजून जर आपल्या हिंदू राजाला मारायचं आहे तर ते ठिकाण सुद्धा असंच हिंदूंचं पवित्र ठिकाण असावं ह्यासाठी ही तुळापूरची जागा निवडली. हे एक प्रमुख आणि मुख्य महत्त्वाचं कारण. दुसरं कारण की त्याच्या लष्करासाठी, त्याच्या फौजेसाठी सुरक्षा व्हावी की इथं मराठी आक्रमण करू शकणार नाहीत, मराठी गनिमी काव्याने संभाजी महाराजांना सोडून घेऊन जाऊ शकणार नाहीत आणि सपाट भूप्रदेश असल्यामुळे त्याचं इथं आणण्याचं हे दुसरं महत्त्वाचं कारण. आणि तिसरं कारण म्हणजे त्याच्या फौजेसाठी असलेला मुबलक पाणीसाठा. अशी तिन्ही कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. तुम्हाला लक्षात आलं असेल की औरंगजेबाने किती बारकाईने विचार करून संभाजी महाराजांना मारण्यासाठी तुळापूरच निवडलं. ही मुख्य कारणं आहेत संभाजी महाराजांच्या हत्येसाठी तुळापूरच का याचं. अनेक जण असेही म्हणतात, अनेक इतिहासकार असेही म्हणतात की संभाजी महाराजांची हत्या ही तीच जी इमारत आपण आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवली त्या इमारतीच्या जवळ झाली असावी, तिथंच संभाजी महाराजांचं पवित्र रक्त धर्मासाठी त्यांचं बलिदान त्याच ठिकाणी झालेलं असावं, कारण ती जागा आजही त्या औरंगजेबाने बांधलेली इमारत आणि त्याची छावणी हे सगळं त्या ठिकाणी असल्यामुळे ती शक्यता फार दाट वाटते. आणि तुळापूरच्या ह्या भागामध्ये घाट आणि संगमेश्वर हे सगळं इथं असल्यामुळे इथं ह्या क्षेत्राचं महत्त्व खूप लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. तर ही मुख्य तीन कारणं होती की ज्यामुळे औरंगजेबाने संभाजी महाराजांना मारण्यासाठी तुळापूरला घेऊन आला. तर तुम्हाला ह्या व्हिडिओतनं तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा. अजून काही व्हिडिओ जर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे या तुळापूरविषयीची माहितीची हवे असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.